नमस्कार. लातूरमध्ये अनेक गणपती मंडळ आणि वेगवेगळ्या उंचीचे गणपती पाहिले, परंतु आज हे वसुंधरा प्रतिष्ठान लातूरचा एक गणपती आहे, ज्या या झाडांमधून आपण या गणपतीकडे गेलेलो आहोत, याचं आपण दर्शन घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला प्रत्येक श्वासाची किंमत काय आहे, प्रत्येक झाडाची किंमत काय आहे आणि खरेच गणपती उत्सव काय आहे हे आपल्याला या गणेश उत्सवाकडे बघून नक्कीच आपल्याला माहिती होईल. तर चला वसुंधरा प्रतिष्ठानाचे गणपती.
सर्वप्रथम या गणेश मंडळाचा जर परिसर पाहिला तर सगळ्या झाडांनी युक्त हा परिसर आपल्याला दिसत आहे. मी दगडात नाही, मी देवळात नाही, तर मी झाडात आहे. प्राणवायू किंवा ऑक्सिजनचं काय महत्त्व असतं हे कोविड काळामध्ये आपण अनुभवलेलं आहेच. त्याच श्वासाची किंमत काय असते तर ते आपल्या सगळ्याच मनुष्याला माहिती होणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण मध्ये जातो त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे एक छोटासा लाकडी पूल आणि त्याखाली पाणी दिसेल आणि त्या पाण्यामध्ये कारंजे आहेत, त्या पाण्यामध्ये आपल्याला मासेसुद्धा दिसतील. म्हणजे एकंदरीत जो काही परिसर यांनी आपल्याला दाखवलेला आहे तो सर्व परिसर हा निसर्गाने परिपूर्ण, निसर्गाने युक्त अशा प्रकारचा हा वृक्षरूपी गणेशोत्सव आपल्याला या ठिकाणी दिसतो. वसुंधरा प्रतिष्ठान लातूर वृक्षरूपी गणेशोत्सवाचं हे आज जवळपास 8वं वर्ष म्हणायला हरकत नाही. त्यांनी 2017 पासून 2018, 19 ते आज या 2024 पर्यंत त्यांनी हा वसुंधरा वृक्षरूपी गणेशोत्सव अत्यंत नैसर्गिकरित्या साजरा त्यांनी केलेला आहे. अशा प्रकारे वेगवेगळे मध्ये सुद्धा बॅनर आपल्याला दिसतील, ज्यामध्ये वाहनांचा वापर असेल, प्लास्टिक आणि ज्या काही आपल्या गोमाता त्या प्लास्टिक खात आहेत आणि त्यापासून त्यांचं सुद्धा नुकसान होत आहे, अशा प्रकारच्या अनेक माहितीपर पोस्टर सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतील. आता हे पहा, इथं डोंगर त्यांनी केलेले आहेत आणि हे जे डोंगर आहेत ना, ते डोंगर खूप मोठे नाहीत दाखवले त्यांनी. त्यांचा हाच उद्देश होता की ईश्वरापेक्षा कोणी मोठं नाही. आणि दुसरा एक मुद्दा म्हणजे हा निसर्ग, हा पर्यावरण म्हणजेच आपला ईश्वर आहे. त्यामुळं त्यांची जी ओळ आहे ना ती मला आवडलेली, ती म्हणजे मी दगडात नाही किंवा देवळात नाही, तर मी या झाडात आहे, मी या वृक्षात आहे आणि मी तुम्हाला प्राणवायू देतोय. याचा अर्थ मी तुम्हाला एक प्रकारे जीवनदानच देतोय. आणि यांचे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतील. अनेक ठिकाणी त्यांनी वसुंधरा पार्क तयार केलेले पाहावयास मिळतील. माननीय एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सुद्धा या वसुंधरा प्रतिष्ठानाच्या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे कौतुक केलेले आहे आणि ते कौतुकपत्र सुद्धा त्यांनी या प्रतिष्ठानाला दिलेले आहे. केवळ निसर्गच नव्हे तर स्त्री शक्ती असेल, स्त्री जागृती असेल, स्त्रियांच्या संदर्भात अनेक त्यांनी काम केलेले आहेत. एक विद्यार्थी एक वृक्ष उपक्रम, इतकंच काय तर विविध स्पर्धा सुद्धा त्यांनी घेतलेल्या आहेत, त्यामध्ये रक्तदानासारख्या सुद्धा आहेत. अशा प्रकारे समाज उपयोगी असे उपक्रम यांनी घेतलेले आहेत. यानंतर याच प्रतिष्ठानाचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अजित चिखलीकर. आम्ही 2016 पासून लातूर शहरामध्ये वसुंधरा प्रतिष्ठान आयोजित वसुंधरा वृक्षरूपी गणरायाची स्थापना करतो. आमचा यामागचा फक्त एकमेव उद्देश असतो आणि आमच्या प्रतिष्ठानचाही तोच उद्देश आहे की झाडे लावा, झाडे जगवा, झाडाचं संवर्धन करा, झाडाची जोपासना करा. कारण झाड आहेत तर आपण आहेत, कारण त्यांच्यापासून आपल्याला रोज ऑक्सिजन भेटतो. जसं आपण इथं पाहिलं असतं की हा जो देखावा आपण केलेला आहे, या देखाव्यामध्ये आम्ही असं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हे आजूबाजूला जे डोंगर दिसत आहेत, हे डोंगर देवापेक्षा छोटे आहेत. देवापेक्षा छोटे याच्यामुळं की देवापेक्षा मोठं कोणी नाही. त्याच्यामुळं देव स्वतः डोंगरात येऊन झाड लावतोय आणि आपल्याला झाड लावण्याचा संदेश देतोय. कारण येणाऱ्या काळामध्ये आपली ही अवस्था होऊ शकते, जेणेकरून आपल्याला मागील कोविड काळामध्ये ऑक्सिजनचं महत्त्व काय आहे हे आपल्याला कळलेलं आहे. तसेच हा जो आमचा वृक्षरूपी गणराया आहे, हा गणराया आम्ही इथे चिनी माती, पांढरी चिनी माती, लाल माती, काळी माती आणि बेल तेल यापासून बनवलेला आहे. म्हणजेच पूर्णतः इको फ्रेंडली आहे. आपण पाहिला असाल इथं गवतावर आळीव वगैरे आलेली आहे. हे आळीव आम्ही ज्या दिवशी गणरायाची स्थापना झाली त्या दिवशीच आळीव वगैरे टाकलो होतो. आज चांगल्या पद्धतीनं हिरवळ इथं दिसत आहे आपल्याला. जेणेकरून ह्या गणेश मंडळातर्फे आम्ही आपणास एकच संदेश देण्यासाठी इच्छुक आहोत. आपणही आपल्या घरी जर जागा असेल तर एक झाड लावा किंवा आपल्याला जिथे जागा उपलब्ध होईल त्या ठिकाणी एक झाड लावून त्याची जोपासना करा. धन्यवाद.
मी अमोल स्वामी, वसुंधरा प्रतिष्ठानच्या कार्याध्यक्ष आहे. आम्ही प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी, या वर्षीचं आमचं 8वं वर्ष आहे गणपती झाडारोपण. या माध्यमातून आम्ही एक संदेश दिलेला आहे, देव दगडात नाही, देव देवळात नाही, देव झाडात आहे. वृक्षांची चळवळ ही प्रत्येक माणसाच्या मनामध्ये प्रत्यक्षात उतरवली पाहिजे आणि प्रत्येकाने एक झाड कंपल्सरी लावलं पाहिजे.
नमस्कार, माझं नाव प्रवीण सूर्यवंशी, वसुंधरा वृक्षरूपी गणरायाचे उपाध्यक्ष आहे.
या ठिकाणी आम्ही आता यावर्षी 8वं वर्ष आहे आणि असा गणेश उत्सव स्थापन करण्याची आमची प्रत्येक वर्षी थीम वेगवेगळी असते. आता यावर्षी जो गणराया स्थापन केला आहे की देवाला पृथ्वीवर येऊन झाड लावायची वेळ आलेली आहे. माणसाला सांगून सांगून माणसं काही लावत नाही, पण आता देव स्वतः लावत आहे. आणि आम्ही या ठिकाणी प्रसाद म्हणून जे भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात त्यांना प्रसाद म्हणून एक झाड देतो आणि ज्यांच्या घरी जागा आहे लावण्यासाठी त्यांनाच वृक्ष देतो, अशी आमची संकल्पना आहे. आणि यामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग आहे, महिलांचे सबलीकरण असेल आणि आमच्या काही कार्यकर्त्यांनी गेल्या वर्षी देहदानाचं संकल्प केलेला आहे आणि यावर्षी काही जण नेत्रदान.
नमस्कार, मी सौ प्रीतम जाधव, वसुंधरा प्रतिष्ठान यांच्या सोबत आणि हा इको फ्रेंडली गणेश अशा कॉन्सेप्टनी यावेळेस गणपती बनवलेला आहे. झाडाच्या बुंध्याला आपण मातीपासून तयार केलेला गणपती ही एक सुंदर अशी कन्सेप्ट आपण घेऊन हा गणपती यावेळेला बसवलेला आहे. या गणपतीमध्ये अनेक असे उपक्रम आपण घेतोय, ज्यामध्ये महिलांशी रिलेटेड जे उपक्रम आहेत तर त्यामध्ये आपण महिलांच्या करमणुकीचं साधन म्हणून मेहंदी, रांगोळी किंवा मग पैठणीचा खेळ वगैरे सारखे आपण मनोरंजक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने आपण या अंतर्गतच महिलांच्या सबलीकरणाचा सुद्धा एक मानस ठेवलेला आहे आणि त्या पद्धतीने आपण महिलांच्या सबलीकरणाचा सुद्धा हेतू इथून साध्य करतोय. झाड लावण्याबरोबरच हा पण एक चांगला उपक्रम आपण वसुंधरा प्रतिष्ठानच्या अंतर्गत राबवतो.
तर अशा प्रकारच्या नाविन्यपूर्ण अशा वसुंधरा प्रतिष्ठानाच्या वृक्षरूपी गणेशाला प्रत्येक मुलाने, प्रत्येक आईवडिलांनी, ज्यांना ज्यांना वाटतं की आपल्या लहान मुलांना चांगल्या प्रकारचे संस्कार व्हावेत, त्यांना या निसर्गातील प्रत्येक गोष्टीचं महत्त्व कळावं, झाडांचं महत्त्व कळावं आणि पर्यावरणपूरक गणेश उत्सव म्हणजे काय आणि खरा गणेशोत्सव म्हणजे काय असतो, तर याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला जर दाखवायचं असेल तर नक्की प्रत्येकाने या वसुंधरा प्रतिष्ठानाच्या गणेश वृक्षरूपी गणेशाला नक्की वंदन करावं आणि त्यांना शुभेच्छा द्याव्या. परत एकदा सांगतो, मी दगडात नाही, मी देवळातही नाही, तर मी झाडात आहे. माझ्या भक्तांनो, मी स्वतः झाड लावतोय, तुम्हीही लावा आणि स्वतःचा प्राण वाचवा. धन्यवाद.